हाय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ट्रक ब्लॉग चॅनलवरती. आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपली गाडी हुसूरला तर खाली झालेली आहे. आपली गाडी जाणार तर हुसूर टू फलटण जाणार आहे. बरं, आपल्याला आधी बल्लारी जायचं, बल्लारीहून राग भरायची, मग फलटणला जायचं आहे. बघूयात मित्रांनो, आपला सफर कसा होतंय, काय होतंय. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुढं कोण भेटतंय काय हे सगळं दाखवतो. मिळतंय अभि डायरेक्ट राग भरायला. तर मित्रांनो, पार अर्धा तास कदमामाने वाट बघितली होती आपली आणि आपण शिऱ्याला असताना कदमामा हिरूरला होते, त्यामुळे दमादमाने चालले होते ना. आता फायनली आपली भेट झालेली आहे कदमासोबत. ही कदमाची गाडी आपल्या समोर चालते ते. आता थांबूयात कुठेतरी, चहा वगैरे घेऊयात. चहा वगैरे घेतला की मग बघूयात, आता कदमामाला भेटावं लागेल. फायनली तर आपण गाडी तर गाठलेली कदमामाची. अर्धा तास कदमामाने आपली वाट बघून वाट बघून निघालते, परंतु ते निघाले आणि मी आलो. त्यामुळे आता पुढं थांबूयात कुठेतरी चहा प्यायला. मित्रांनो, या कदम मामा दिवसांनी भेट झालेली आहे, कारण का होते सुट्टीवरती. आता कदम मामा आपल्या शिऱ्यापासून वाट बघत होते. फायनली आपली भेट झालेली. थांबा ना कुठेतरी. तर मित्रांनो, फायनली आता आम्ही थांबलो चहा वगैरे घ्यायला.
तर मित्रांनो, फायनली आम्ही आता थांबलो होता कदम मामाने आम्ही चहा घ्यायला. तर पाहू शकता ही कदमाची गाडी आणि मामा लय वेळ झाला वाट बघत होते मामा. चहा वगैरे घेऊयात आता.
तोंडात चमक देते.
ऐक चमकाली तुमच्या गाडी.
किती ह्याचा झालाय?
हं? काय म्हणले?
17 मिनिटात झालाय.
22 सेकंदाचं.
अंड्याचं काय झालं?
हं?
अंड्याचं काय बनवतं?
काय करायचं?
अंड्याचं काय बनवतं का?
काय माहित काय बनवते.
विचार बरं, अंड्याचं काय तर खावं लागेल.
कदम मामाने आम्ही तर घेतलेला चहा आणि मामा निघालेत, कारण आता आपल्याला तर इथंच थांबायचं आहे. आपली गाडी इथंच भरणार आहे आणि कदम मामाची गाडी भरणार आहे आता उद्याच्याला जिंदालला. हा मामा निघालेले आता इथून. आता आपण पण झोपूयात आता इथंच. सो हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आपल्या ब्लॉगचा आज दुसरा दिवस आहे आणि काल तर आपण निघालो होतो उसूर खाली करून. रात्री आपल्याला कदम वगैरे भेटले होते. कदमापाशी आपण थांबलो होतो रात्री, कारण कदम आपले वाट बघत होती तिथं. 2 तास गाडी थांबवली त्यांनी आपल्यासाठी पूर्णपणे. आणि आपली आज गाडी फायनली आपण आलो भरायला. आपल्याला भरायची राख, तिकडली राख भरायची आपल्याला छोटी एकदम. पूर्ण आज काळ होणार आहे, बघू शकताय तुम्ही फायनली. आणि असलं दर्जेदार लोकेशन आहे इकडं, लयच भारी. पाहू शकताय पाठीमाग कसं काय डोंगर बिंगर आहे इथं एकदम जवळच. पूर्ण बघा हे खतरनाक लोकेशन आहे. तर मित्रांनो पाहू शकता फायनल आपली गाडी वगैरे चालू झालेली भरायला. आणि पाहू शकताय कसला फुफुटा आहे, वाईट एकदम पांढरा फुफुटा. चला आता डायरेक्ट आपल्या गाडीत. पाहू शकताय कसली घाण आहे, बेकार काम आहे ड्रायव्हर.
मध्ये पाहू शकता तुम्ही, बघा आता.
तर मित्रांनो, हा सरपटणारा पाणी म्हणजे आपला लाला. लाला पण पहिल्यांदाच ब्लॉकमध्ये आलाय. लालाची गाडी पण आलेली आपल्यासोबतच भरायला. तिकडे चालू भरायला ती गाडी आणि आपल्या इथं चालू भरायला. पाहू शकताय कसला पडवतोय. वाईट काम आहे एकदम. आणि हे ऑपरेटर काय आमची बत्ती ठेवत नाही असं वाटतंय आज आम्हाला. पाहू शकताय. तर मित्रांनो, गाडी वगैरे ते भरून वगैरे पूर्ण पॅक झालेली. पाहू शकताय पूर्ण पाठीमाग आपली गाडी वगैरे बांधून बिंधून रेडी आहे. आणि बघा कसले हाल होत आहेत. बघा पाय वगैरे कसले झालेत पूर्णपणे. लय बेकार काम आहे ड्रायव्हिंग करणं म्हणजे. चला एकदा हातपाय धुवून येत, मग करूयात जेवण. जेवण वगैरे तर बनवून ठेवलं होतं, पण काय जेवायला बसलं की आले भरायला, त्यामुळे काय जेवलं नाहीत. आता करूयात जेवण वगैरे. जेवण झालं की लगेच इथून निघूयात. सो हाय मित्रांनो, तर आता वाजलेले 7 आणि आता आपण पोहोचलेलो आहोत हॉस्पिटलच्या पुढं नारळाच्या धाब्यावर. नारळाचा धाबा म्हणजे फेमस धाबा आहे आमच्या इकडल्याचा, पाहू शकता हॉटेल. आणि आता जेवण वगैरे तर झालेले आहेत, आता लावूयात अगरबत्ती वगैरे, निघूयात. कारण आधी पोटो मन मग इटोबा असतो माझ्याकडे. तर अगरबत्ती वगैरे लावूयात आपण. गाडी बिडी चकाचक धुतलेली पूर्ण. काय म्हणला? जेवण यावं तर घासून लागला होता. लाल्याच तेवढं चालतं जीवावर भात म्हणलं. लाल्या जीवावर म्हणलं तेवढं चालतं भात. लाल्यान म्हणलं तेवढं भात ठेवून टाकू का, खाऊन टाकाय सगळं.
तर मित्रांनो, आज आहे पौर्णिमा. पौर्णिमा असल्यामुळं पूर्ण उजाडच आहे. पाहू शकताय, चंद्राच्या उजाडानं पाणी एकदम क्लिअर दिसतंय सगळं. खूप मोठी नदी आहे, पाहू शकताय. आणखीन पण सतत स्पीड आहे गाडला तरी पण नदी काही संपायचं नाव घ्यायला गेली आहे. जवळपास 2 किलोमीटरची नदी आहे पूर्ण ही, बघू शकताय. आणि पाणी उजाडाने एकदम भारी दिसायला लागले. तर मित्रांनो, आता तर आपण पोहोचलो आहोत विजापूरला आणि आता वाजलेले तर 10. आपल्याला जायचं आहे फलटणला. आता डिझेल टाकी वगैरे फुल करूयात जरा. शिफ्ट चेंज झाली मग जरा 5-10 मिनटं लागते ना आपल्याला. आणखीन काय डिझेल सोडलं नाही, आता डिझेल सोडायला चालू होईल 5-10 मिनिटांनी. मग निघूयात आता इथून डिझेल टाकी वगैरे फुल केल्याच्या नंतर. बघूयात पुढला सफर काय काय अडचण आहेत. फलटणला तर मी तर पहिल्यांदाच चाललो आहे, याच्या आधी मामा गेलेले तर मी फर्स्ट टाइम फलटणला चाललेलो आहे, त्यामुळे बघूयात आता इंटरेस्टिंग राहणार आहे जरा. होऊ शकताय, हा आहे रिलायन्सचा पंप. कन्नडमध्ये काय लिहिलं कळलं नाही, पण रिलायन्स नाव असणार आहे 100%. इथं आपली दिलरुबा उभा आहे. घेऊयात मग डिझेल वगैरे टाकून आणि मग जाऊयात इथून. पाहू शकताय पंप कसला भारी आहे, झाडं वगैरे एकदम. तर मित्रांनो, डिझेल तर टाकायला चालू झालेलं आहे आणि आता आवरत पण आलंय. 25,000 डिझेल झालंय. आणखी एक 2-3 हजार डिझेल तर बसणारच आपल्या गाडीमध्ये. मग होऊन टाकी फुल आपली 2800-25,000 आपल्याला डिझेल लागणार आहे, कारण आपली गाडी गेली ती लांब जरा, पण दुसऱ्या दिवशी डिलिव्हरी खाली गेली, त्यामुळे पण जरा जास्तच बसून डिझेल असं वाटतंय. बघूया आता टाकी वगैरे फुल झाल्याच्यानंतर किती मध्ये फुल होती आणि टाकी बिकी फुल झाली की निघूयात मग डायरेक्ट. थांबूयात आपण आता पंढरपूर वगैरे कुठेतरी चहा प्यायला डायरेक्ट. सो गाईज, तर आता वाजलेले तर रात्रीचा 1 आणि आपण आता पोहोचलेलो आहोत पंढरपूरला. चहा वगैरे घेतलाय आता इथं थांबून, तर निघूयात इथून आता. बघूयात आता फलटणचा रस्ता काय मला माहित नाही, जायला विचारित विचारित जाऊयात. निघूयात आता. पाहू शकताय मित्रांनो, कसं काय नजारा आहे पंढरपूरमध्ये.
पाहू शकता मित्रांनो, आता फलटणला आहे 61 किलोमीटर. रस्ता बिस्ता एकदम छान आहे इकडला. ट्रॅफिक झिरो ट्रॅफिक आहे. आता आपण पोहोचलो माळशिरसला. माळशिरस राहिले 6 किलोमीटर. सो मित्रांनो, गुड मॉर्निंग. तर आज आपली गाडी पोहोचली फलटणला आणि सकाळी 5 वाजता चालतो मी फलटणला, पण झोपलो होते त्या फलटणमध्येच. त्यानंतर सकाळी आलेत मामा इकडे गाडी घेऊन खाली करा. एक फलटणच्या 10-12 किलोमीटर पूर्ण गाडी आहे आणि गाडी बिडी सोडली आता पूर्णपणे. हात बीत धुवून आलो मी खाली, पाणी होतं तिकडं पावसाचं साचलेलं. तर बघूयात आता गाडीत होईन खाली, लवकरच खाली होईन गाडी, कारण गाडी JCB खाली व्हायची या वरची, त्यामुळे जरा फास्टच गाडी खाली होणार आहे. तर बघूयात मग खाली करून कुंकडे जायचं काय, अजून काही नियोजन ठरलेलं नाही. खाली करून बहुतेक गावाकडे जावं लागेल. माल तर काय अजून झालेला नाही कुठं. थांबलो जरा सावलीला. पाहू शकता पूर्ण म्हणजे असं पांढरं पांढरं फुटलंय आज तोंडावर, एकदम राग तीन बेकार अवस्था होती. ड्रायव्हिंग करणं म्हणजे काय सोपं नाही एवढं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब अजिबात विसरू नका आणि चॅनलला प्लीज जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर भेटत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा. तोपर्यंत बाय बाय.